थांब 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 माग.
तर नेहमीप्रमाणे आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करण्यासाठी सगळ्यात पहिले जाणार आहेत देऊळगावला. पुढील माहिती मी देतच राहील, सो कीप इन टच. तसं आज तांदळीचा बाजार पण आहे, पण जास्त काही दुकानं आलेली नाही आहेत आणि आपल्याला आज काही बाजाराचं देणं घेणं नाही. आज पटकन जाऊया देऊळगावला. तर मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर 2024, आज आहे सर्वपित्री अमावस्या. त्याच अमावस्येच्या दिवशी आपला देऊळगावचा आणि तांदळीचा बैलपोळा आहे.
जरी आज बैलपोळा असला तरी बैलपोळा आहे संध्याकाळी आणि आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आत्ता आपण चाललेलो आहोत मढी, मायंबा आणि वृद्धेश्वर या देवस्थानाकडे. तर आत्ता आपण आहोत नगरच्या जवळपास, कोणतं गाव आहे?
इकडं नारायणडोह आहे गाव.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तुमचे दोस्त हा तांदळीवाला आणि तुम्ही पाहत आहात तुमच्या आवडीचा चॅनल तर चला
काय मस्त, हा देऊळगावाला MH 16 PLUS. निघूया.
तर मित्रांनो, आता इथं बसल्या बसल्या आपल्याला इथे एक पाटी दिसली आहे 4.0 मीटर आणि आता आपण आहोत श्री योगीराज चांगदेव महाराज चौक या ठिकाणी, जन्मभूमी नारायणडोह. तर ह्या 4.0 मीटरचा काय विषय आहे ते आपल्या बंधूंना आपण विचारूयात. दादा,
तर ह्या 4 मीटरचा असा आहे की ह्या पुलाखालून 4 मीटरपेक्षा जास्त उंचीचं वाहन जाऊ शकत नाही. ही पुलाची रस्त्यापासून खाली बॉटमपर्यंतची उंची लिहिलेली इथं, की जेणेकरून इथून वळायच्या आधी वाहनाला ड्रायव्हरला कळावं किंवा 4 मीटरपेक्षा इथून वाहन मोठं जात नाही ह्याच्या खालून. जर आपलं वाहन 4 मीटरपेक्षा जास्त असेल तर पुढं सरळ जायचं आणि येडा हाणून पलीकडल्या बाजून जायचं. 4 मीटरचं असेल तर ह्याच्या खाली घालायचं नाही. आणि 4 मीटर उंचीला, लांबीला किती पण असू द्या.
थांब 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 थांब, मागचं हॉर्न कोण मारतोय? थांब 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 थांब. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत जवळपास नगरच्या समोरच्या डोंगरावरती आहे चांददेवी. आणि इथं थांबण्याचं कारण असं की तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, ही बारीक अशी ही तार, हा एवढा मोठा त्याचा हा वेढा, इकडं ही अशी लांबपर्यंत आलेली, इथं काय गुंतलंय आणि ही एवढी लांब पुढं तर लय मोठा गुंडाळा याचा, एवढी लांबपर्यंत ही तार अशी आपल्या गाडीला गुंतलेली होती. आपल्या मागच्या बाजू माग आपले जे होते त्यांनी हॉर्न देऊ देऊ आपल्याला खुणवलं, त्यामुळं आपण इथं थांबलो आणि ही तार काढलेली आहे. जर ते टायरामध्ये जर रॅप झाली असती, गुंडाळली गेली असती तर भरपूर नुकसान झालं असतं. आणि हे टायर जे फुल तापले, काळ कुळकुळीत झाले. चला.
तर अशा पद्धतीने एक खूप मोठा अपघात होता होता टळला. तर हे सगळं बाबांच्याच कृपेमुळे आहे. बोल बडे बाबा मच्छिन्द्रनाथ महाराज की
जय.
साईटने चालू केलाय आणि तुम्ही
11:15 वाजले सकाळचे.
मित्रांनो, अशा पद्धतीने वाजलेले आहेत 11:15 आणि आपण आलेलो आहोत आपल्या आजच्या रूटमधल्या सगळ्यात पहिल्या देवस्थानाला, म्हणजेच श्री क्षेत्र मच्छिन्द्रनाथगड सावरगाव मायंबा या ठिकाणी.
चारी बाजूला गर्दीच गर्दी आहे. विक्रेत्यांची चढावड चाललेली आहे. प्रवेशद्वारातून कुठून जायचं? इकडे लेफ्टला चिचा खाली लावायची का ही का गाडी?
हा, मागच्या 3 अमावस्याचा विचार करता आजच्या अमावस्याला थोडीशी गर्दी मला कमी वाटते, कारण मागच्या अमावस्याला आपण दोघे आलेलो नव्हतो, पण त्याच्या आधीच्या अमावस्याला जेव्हा मी एकटाच आलो होतो तेव्हा त्या डांबरीलाच गाडी लावली होती मी. इतकं पब्लिक होतं, भयानक पब्लिक, चालायला जागा नव्हती.
पण तू सकाळी किती वाजता आलता?
12 वाजता टच होतो मी इथं आरतीला.
आज पण आपण साधारण त्याच वेळेत आलो, पण गर्दी अरे काय थोडी गर्दी म्हणा काय.
कदाचित अजून अर्ध्या तासाने एवढी गर्दी होईल आरतीच्या टायमिंगला. शी स्वच्छतागृह नुकतेच तयार झालेले आहेत या ठिकाणी. पाय धुण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय.
तिकडे पाय वगैरे धुवायची सोय केलेली आहे.
11 वाजून
20 मिनिटं.
20 मिनिटं. आता आपण आलेलो आहोत मच्छिन्द्रनाथ गडावरती आणि अशा पद्धतीची गर्दी.
प्रत्यक्षात गावाची लोकसंख्या 1% बी नाही आत्ताच्या गर्दीच्या. गर्दीच्या मॅनेजमेंटसाठी त्यांनी इथं फेन्सिंग वगैरे केलेलं आहे. गर्दी बरीच आहे, पलीकडच्या बाजूने बाहेर लागलेली आहे. इकडं अजून मंदिर इमारतीचं थोडंसं काम राहिले, बाकी लाईन चालू झाली. तर आता आपण दर्शन घेऊन माघारी चाललोय. तरी पण तुम्ही गर्दी बघू शकता. ही दुकानांची एकदम रेलचेल आहे. हॉटेल लाईन, आपले पंचे, एक पंचा पण घेतला प्रवीणने. केवढ्याला बसला तुला?
100 रुपये
किती लहान लेकरांसाठी खेळणे, गाडीचे चावीचे किचन, पूजा साहित्य, खायला वडापाव, बज,
नाही पेड
पेड पेड पेड आहेत.
पुढे लास्ट
फोटो फ्रेम इकडं, पूजा साहित्य, पूजा साहित्य, रेवड्या.
दरवेळेस ज्याच्याकडून घेतो
हे थांब आपण हे घेऊया ते यांच्याकडं. हो, फुटाणे काय दिले?
त्याची एक फुटाने.
हे 40ला आहे, 20ला आहे, 30ला आहे.
मग हे द्या 40 रुपयाच्या. आज फुटाणे खायला. आणि पुढे केवढे द्या?
10.
हे एक द्या. तुला काय घ्यायचं का? तुला काय घ्यायचं का? माझ्याकडे.
आम्हाला मिक्स द्या दोन्ही.
ते 50 झाले ना? चलो.
पैसे घ्या.
एवढं फुटाणे खाऊन पळत येशील का मढीत? मी गाडी घेतो.
येईन ना, इथून मधून उतरतो खाली.
हा मधून डोंगरातून. तर अशी आपण पण थोडीफार शॉपिंग केलेली आहे. तर आता आपण निघूया मढीकडं. काही दृश्य तुम्हाला दाखवतो मढीत.
पेढा घ्यायचा संध्याच्या भेटा.
हा पेढे घ्यायचे का?
हे घे एक पॅकेट.
हो, हे केवढ्याच आहे?
100 झालो आता.
ऑनलाईनला रेंजच नाही इथं पण.
जिओ तर बळच.
कॅमेरा आहे का? हे का
येस, चालू आहे.
चालू.
कोळा पण कोळ्याचा रेट विचार बरं.
हो, हे कलिंगड केवढ्याला दिलं?
8 8 60 रुपये 8.
हो, हे केवढ्याला आहे? हो, हे फणस केवढ्याला आहे?
10 रुपये.
10ला एक अख्खं. एवढं का हे अननस आहे का? अच्छा, अननस कसं दिलं त्यांनी? 10 रुपये.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने टाइम झालेला आहे 12 वाजायला 10 मिनिटं कमी. 12 वाजता बडेबाबांची खूप मोठी आरती होते या ठिकाणी. तर आता आपण बघू शकता गाड्यांची संख्या किती आहे जे बडेबाबांच्या मंदिराकडे जात आहेत सध्या. हे सगळं पब्लिक सध्या मढीवरून आलेलं आहे.
तर 100 रुपये घालवलेल्या पडदे पंचाचे धागे निघायला लागले. तर हे पण 20 रुपये 30 रुपयाला झाले.
आहे जा तिकडेच बस ना दुकानात.
त्या थारच्या शेजारी आपण गाडी लावून आलोय. तिथं मागच्या वेळेस आलो त्यावेळेस इथं पेवरचं वगैरे काहीच काम झालेलं नव्हतं, सगळं माती होती. त्या झाडाखाली एकदम पटांगण चकाचक केलं. हा, ही पाण्याची सोय होती इथं तेव्हा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या तिन्ही ठिकाणांचं एकदम व्यवस्थित असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आपल्या परतीच्या मार्गाला लागतोय. त्यासाठी आपण आता वृद्धेश्वरमधून निघालेलो आहोत. तर इकडे जो उजव्या हाताला रस्ता जातोय तो आपल्याला पुन्हा एकदा घेऊन जाईल मढीला. तर आता आपण डाव्या हाताने जाणार आहोत डोंगरावरती, म्हणजेच.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं तीनही देवस्थानांचं दर्शन एकदम व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आता आपण लागलोय आपल्या परतीच्या मार्गाला, जातोय आपल्या घराच्या दिशेने.
तर सलाबत खानच्या मकबऱ्याला साक्षी ठेवून आजचा हा व्हिडिओ इथं संपला असं मी जाहीर करतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय वाटतंय, कशाची कमी वाटते, कोणतं आवडलं, काय काही नाही आवडलं, हे व्यक्त व्हायला विसरू नका. कमेंट बॉक्स आपल्यासाठी नेहमी ओपन आहे.
आणि यानंतर आपल्याला संध्याकाळी जाऊन बैलपोळ्याचं शूटिंग करायचं आहे. देवळगावचा आणि तांदळीचा या दोन्ही बैलपोळ्यांचा व्हिडिओ या ठिकाणी आलेला आहे. जर आलेला नसेल तर आज किंवा उद्या 100% व्हिडिओ येईल. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघू शकता. पेशंट छोटोकला प्राणी आहे का?